मग काय गावचं ना जा मग. अरे मी येतच ना पनवेलला, मी चालू झोपतो मुखाच, मी झोपतो चाल. आम्ही चाललो पनेलला. कुठे चाललो आपण?
पनवेला चैत्रालीला कपरा आला.
पनेल पनेल पनेल. चैत्रालीला कपडे.
उट्टू उट्टू कापीला. आणि आम्ही आहे ना दोन आता मामा त्यांच्या घरावर आंघोळ करून आलेलं. मी आहे ना धरण्याला पोचलो आणि मामा आहे ना ते बिस्किट खाता, तर मी पण घेतलाय बिस्किट खायला.
हा वीस पंचवीस आमंत्रण आम्हाला पोहोचलं.
आम्ही बसलो जेवायला. या इकडं मी इकडं नैवेद्य लावली टीव्ही. मामी भांडी घासतात, इथं बाबा, ताई, भाऊ भाऊ
मला बघ शेंड्या बोलतोय, ही बघ शेंड्या बोलतोय.
मामा पण आलं इकडं.
हो आलो.
आणि इथं मामीसा घेतात आता. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि येत ना सगळं झोपलं, कारण की काल दमलेलंच होतं हे, तर झोपलं. माझा आवाज येत नाही कारण की माझी पुंगी आवडलेली आहे. आणि इकडं मम्मी मम्मी बनवतात पप्पांना घाणवं आणि बाहेर ताई बसलाय. तर चला आजच्या दिवसाची आपली सुरुवात झालेली आहे. माझा आवाज येते का नाही माहिती नाही, कारण की माझं कान पण पॅकत. आम्ही बसलो जेवायला. या इकडं मी इकडं नैवेद्य लावली टीव्ही. आणि आत्ताच आहे ना आमचं जेवण वगैरे झालं, तर मी घेते भांडी घासायला आणि नंतर करते तयारी, कारण की आम्हाला आज पण जायचं आहे पनवेल. तर चलो.
आणि गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
Chaitu and Chaitrali YouTube channel.
अरे पप्पा आलो, आताच फोन केला तर लगेच आलं. आम्ही चाललो पनेलला. कुठे चाललो आपण?
पनवेला चैत्रालीला कपरा आला.
पनेल पनेल पनेल. चैत्रालीला कपडे चाल तिकडं हिले डुले कंपनी काय त्यांचं.
चला इकडं काय ते सांगते कॉल त्यांना खाऊ घ्या माहिती का, मला ते चप्पल टी शर्ट मला एक दिवस दाखवतो वल्लेवाला. आणि आम्ही ते खायला फिरायला चाललो.
मी येतच ना पनवेलला, मी चालू झोपतो मुखाच, मी झोपतो चाल. कपडे कान पडा ते झाले आता कपडे आणले ना तुला त्या दिवशी
ते बड्डे गिफ्ट झाला.
बड्डे गिफ्ट असलं म्हणून कपडेच येत ना ते. चला टीव्ही बंद करू दे पहिले, नंतर चालू ठेवून मिळते अशीच. हा चल चल
आणि पनवेलला येऊन आम्हाला चार तास झालं, चार तास पाच तास व्हायला आलं.
चार जास्त
तरी आता आम्ही निघलो घरी जावायला. काही नाही काम जो केला मी आहे ना धरण्याला पोचलो आणि मामा आहे ना ते बिस्किट खाता, तर मी पण घेतलाय बिस्किट खायला.
काय बोल. हा वीस पंचवीस आमंत्रण आम्हाला पोहोचले इकडे.
अरे
वीस पंचवीस
इकडं ताई आहेत बाहेर, मामी भांडी घासतात. इथं बाबा, ताई, भाऊ भाऊ.
म्हणा बघ शेंड्या बोलतोय. ही बघ काय शेंड्या बोलतोय म्हणा. ही ही शेंडोरी म्हणा बोलतो
तुम्हाला छेंडे.
ते हातांच्या खाली नको टाक मी
शेंड्या.
या आमचा आत्ताच आंघोळ करून आलेलं
टाइम.
मामा.
सुटल कसे वांद.
नवीन सॉन्ग येणार आहे, त्यांचे मेन सिंगर आमचे मामा. काय मामा?
हाय.
काय लगेच
अरे खेचील ती, चल.
काय बोलली?
यारा आहे का तू?
हो यार, आहे का तू बोलत?
यार आहे का तू?
इकडे इकडे इकडे.
मला बोलतो शेंड्या.
काय बोलली मामा तू?
आणि इथं मम्मी बसल्या खोबरा कापाला आणि आतमध्ये मामी साथामा साईडला वा
काय बोलले? येऊ का?
मी सगळ्यांचं लक्ष द्यायला आलो.
कोण बरोबर काम करत.
कोण काम करत नाही पगार कट लगेच.
आणि इथं मामी पेस्ट बनवतात, मामी भांडी घासत होत्या.
काना फुलाचे तोरण दारी.
आणि इकडे आहे ना आम्ही बस, मी आता कापते खोबरा आणि मम्मी पण खोबरा कापता आणि ताई मिरच्या कापता आणि मामा आता तयारी करून कुठे चाललो मामा?
मी चाललो प्रभू मामाच्या दत्त जयंतीला. खेडूपाड्याला मोठी दत्त जयंती असते प्रभू मामाची, तिथे चाललोय.
Bye bye.
मग काय गावचं ना जा मग.
करता
अरे जा
करगोटा करगोटा.
कर कुठं ना रशी टाईट बसल एकदम. चाल चल चल शेंडे चाले तू डोकरी.
मी आहे ना नवीन माणूस होतो, दाखवा ना कोणाशी काढता. वा
हे बघ दिशी, हे बघ
यो कसा बघायला आलाय. अरे असत तो
हे निघ.
आणि आम्ही आहे ना दोन आता मामा त्यांच्या घरावर पार्सल सोबत चलो. आणि आम्ही आहे ना आतमध्ये आलो ना आणि यो घेत आहे मी आता प्रसाद. ए मी आले मी
मला बदामा कोलाची कामा दिली होती आणि ड्रायफ्रूट कापाचा मी फोडली. ये देखो ड्राई फ्रूट लोल रहा है, पल रहा है इधर उधर. ये देखो इधर पल्ला. काय वाटाटो जाला कुठे जाला?
मामा पण आलं इकडं.
हो आलो.
आणि इथं मामीचा घेताना आता माला बनवायला. आणि इथं दुसऱ्या मामी बनवतात पोळ्या. तिथं एक मामी भाजतात.
काय ग, काय केलंस?
चला, आणि इथं बाबा आहेत. आणि सगळेजण चालले. इथं मामी आणि इकडं सगळी पानही बनवली लावायला. आणि एक इथे इथं तोरण होता आणि तोपर्यंत मामी इथं निवडतात कापतात गवत. आणि इकडं काय चाललंय मॅडम तुमचा? कापू तुला कापू तुला बोलत गागलो. आणि इकडं एक इथं डिमांड कोल्लाय. इथं काय कोल्लाय? आम्ही घेतलाय जेवायला आणि मामी तिकडं तिथं लाईन ठेवायला जात आणि इथं बसले मामा आणि बाबा जेवायला.
शाळेत गेला आणि क्लासला काही शिकायचं म्हणजे घरात नाही.
ना मामी पापड पण आणलं. तर आता आम्ही घेतो जेवून सगळेजण. हो
बंगला बनवला बाबा.
काय मी कोण आहे? कोण आहे मी? ए जान, रात्रीचा अकरा वाजायला आलं. नाही तीन पोरं आहेत ना, नाही दोनच पोरं आहेत ती नरगी. यो यो एक आणि दोन शेंड्यांवाली पोर. आगाव.
बाय तुला आगाव बोलली.
काट डालेगा.
बोल बोल तिला, तिला बोल पहिला काट डाले का.
काय नाही पोरीला बोलता येई नाही.
सांगी बांधी साप होईल. द्या.
ती वहिनी बघ तुला हसते बाबू.
झाली बघ अर्धी त्रेचाळीस झाले.
मामा
असं थोडी
मालिन तुला. बाबा फुलाचा फटका किती डेंजर लागल. दवाखान्यात लावावं लागल म्हणा.
पुन्हा ये बघ पहिलं ना मग बोल. दे ग निकिता, दे दे त्याच्या हाताने दे. तिला वाटलं फुलं.
बाबा
बापा.
नवऱ्याला फोन कर ये.
ये ये
घाबरला. बघू तो कोण येत इथं. बघू कोण येत मारायला मला. उट्टू उट्टू कापी ना घाबरलो.
ठीक आहे ते बाबारलो घाबरलो ना.
ही सध्या बिझी आहे इथं.
इंजिनियर बनायचं आहे तुला.
हम्म.
घर
ए ए ए ए ए उज्ज्वला घे घे उज्ज्वला घे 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 घे.
बाबा एक बोट कपीला तुझा हात कापतो ना.
झाली दोन दहा मिनिटं एक्स्ट्रा झाले.
काय म्हणाला?
काय बनवलं सांग, या नाव काय? तो?
काय बनवलंस बघू? हा, मस्त मस्त.
सांग मी कुठे येऊ?
मी आता आहे ना मामाचं पण निघली घरी जावाला. Bye bye guys, guys bye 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 मामी, पुढच्या वर्षाने या मामी, पुढच्या वर्षी या. बाय. शेंडोळी ताई. आणि इथं आहे ना सगळ्या भाज्या फुला बिला सगळा ठेवलाय. काय? उद्या सकाळी या पाचला मामी. आणि आम्ही आहो ना घरी आलो धरणाशी, त्याच्यानंतर मी फ्रेश झालो आणि तर बघू कुछ तो जाने का है हमको. ये आता आंघोळ करताना यांच्या आंघोळ घालू नका जाऊ आम्ही. आणि मी आहे ना हेल्मेट वगैरे घेऊन हुडी हुडी बाबा
चला चाललो खारघरला बसायला
खडका घ्या बसायला.
गार्डन मध्ये जरा.
तर आत्ताच आहे ना आम्ही खारघरशी जाऊन वगैरे आलो. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.